श्रीराम ब्रह्मचैतन्य गोंदोलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज एक ऑगस्ट आनंद कशामुळे मिळतो सृष्टी जी आहे ती शून्यापासून निर्माण झाली आपली ही मूळ स्थिती जी आहे ती तीच आहे म्हणून आपण शून्याकडे जाण्याचा प्रयत्न करावा म्हणजेच स्वानंदामध्ये स्वस्थ राहावे पण ते आपल्या हातून होत नाही कर्म करीतच राहावे असे वाटते प्रपंचाची दगदग झाली म्हणजे आपण दूर जाऊन बसतो पण मनाची तळमळ त्यामुळे नाहीशी झाली नाही तर काय उपयोग मनाची स्वस्थता कशाने येईल ते पाहावे आनंद कुणाला नको आहे आपल्याला आनंद हवा आहे खरा परंतु तो मिळवण्याकरता जे करायला पाहिजे ते आपण करीत नाही नोकरी नको आणि खायला हवे हे कसे शक्य होईल खरोखर प्रपंचाच्या या अगणित उपाधीतून सुटून जो स्वास्थ्याकडे जातो तो धन्यच होय मनाच्या विरुद्ध गोष्टी झाल्या की लगेच आपल्या आनंदामध्ये बिघाड होतो याकरिता आपल्या इच्छे विरुद्ध घडले तरी माझे स्वास्थ्य बिघडणार नाही इकडे पहावे याला एकच उपाय आहे आणि तो म्हणजे माझी इच्छाच मी नाहीशी होणे कोणतीही वस्तू मिळावी किंवा अमुक एक गोष्ट घडावी ही बुद्धीच ठेवू नये जोपर्यंत हाव आहे तोपर्यंत स्वास्थ्यापासून आपण दूर आहोत असे समजावे महत्वाकांक्षा खुशाल धरावी पण त्यामुळे मनाला त्रास होऊ देऊ नये भगवंताची इच्छा तीच माझी इच्छा असे म्हणावे आणि अभिमान सोडून कर्म करीत राहावे प्रयत्न करून जे काही होते ते रामाच्या इच्छेने झाले असे म्हणावे कर्तेपणाचा अभिमान सोडल्यानेच स्वास्थ्य लाभते मागे घडलेल्या चांगल्या वाईट गोष्टी आठवत राहणे यामुळे आपल्या आनंदामध्ये बिघाड होतो तसेच उद्याची काळजी करीत राहणे यामुळे मनाच्या स्वास्थ्यामध्ये व्यत्यय येतो होते जाते ते सगळे भगवंताच्या इच्छेने होते हे मनाने पक्के ठरल्यावर मग विनाकारण काळजी का करावी दुःख करणे अथवा न करणे हा मनाचा धर्म असल्यामुळे ज्या माणसाने मनाला योग्य वळण दिले तो प्रत्यक्ष दुखणे भोगीत असताना सुद्धा आनंदात राहू शकेल म्हातारपणी तर आनंद हे मोठे शक्तीवर्धक औषध आहे ज्याला नामाचे प्रेम आले त्याला शरीराच्या कोणत्याही अवस्थेमध्ये आनंदाचाच लाभ होतो आणि ज्याला असा आनंदाचा लाभ झाला त्याच्यावर रामाने कृपा केली असे खचित समजावे भगवंतासाठी एकच दान खरे आहे आणि ते म्हणजे आत्मदान होय सतत भगवंताच्या नामामध्ये राहून देहाची विस्मृती होणे हा आत्मदानाचाच प्रकार आहे आजचे बोधवचन वाणीने नाम घ्यावे आणि मनाने स्मरण करावे आणि या दोन्हीचा मेळ घालावा जय जय रघुवीर समर्थ